ये रे ये रे पैसा. मित्रांनो, आज मस्त कांदा पात वगैरे काढलेली आहे. कांदा पात वगैरे जाळीमध्ये भरून ठेवलेली आहे. आणि आज तो धुवायचा प्रोग्राम आहे. सकाळपासून कांदा पात काढून आता आम्ही टाकीवरती धुवायला आलोय. त्याच्या दुसऱ्या साईडला पण दोन टाके आहे, म्हणजे स्वच्छ धुवून आणि ती मार्केटला न्यायचा प्रोग्राम. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल ना मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब नक्की करा बरं का, कारण शेतकरी मित्रांना माहिती आहे किती कष्ट वगैरे मेहनत करावं लागते शेतामध्ये. थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, ये रे ये रे पैसा असं टाकला आपण. मित्रांनो, सकाळपासून दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत भाजी काढली, त्याच्यानंतर टाकीवर धुवायला घेतली. मित्रांनो, भाजी धुवायला भरपूर मेहनत करावं लागते आणि चांगले स्वच्छ वगैरे निसून वगैरे मग ती मार्केटमध्ये घेऊन जावं लागतं नाही का. शेतामध्ये मेहनत भरपूर आहे मित्रांनो. जे शेतकरी असेल त्यांना माहिती आहे किती मेहनत करावं लागते शेतामध्ये. शिवाय आता चिखला पाण्याचे दिवस आहे मित्रांनो, पावसाचे दिवस आहे. 2 दिवस पाऊस नव्हता, त्याच्यामुळं भाजी वगैरे काढून धुवून वगैरे आता ती मार्केटला न्यायची मित्रांनो. बारीक कचरा वगैरे सगळं धुवून वगैरे घ्यावं लागतं मित्रांनो. भाजी धुवून वगैरे झाली तर जाळीमध्ये वगैरे भरायची. नंतर मग कपडा वगैरे जो असेल गथुडं बांधायचं आणि मार्केटला घेऊन जायची. भाजी वगैरे आमची धुवून झाली मित्रांनो, थोडीशीच राहिली. आता फक्त हे दुसऱ्या टाकीतून काढायची, जाळीत ठेवायची आणि सकाळी पहाटे मार्केटला घेऊन जायची मित्रांनो. त्याच्याबरोबर इतर काही असेल तर ते पण घेऊन जातो मित्रांनो. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असेल तुम्ही तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, लाईक पण करा मित्रांनो. शेतकरी वर्गाला तर आवर्जून विनंती. धन्यवाद, खूप आभारी.